मित्रता करायची का नाही हाच आता प्रश्न निर्माण झालेला आहे. आज मकरंद पांडे हा व्यक्ती ज्यांची मित्रता बिल्डर नितीन धिमधिमे सरांसोबत होती, त्या मकरंद पांडेने कोट्यावधीचा मित्राला चुना लावून फरार झालेला आहे असं ते सांगतायत. आणि जो प्र गृहप्रकल्प होता यामध्ये अनेक फ्लॅट धारकांनी फ्लॅट बुक केले होते, त्यांचीही अडचण झालेली आहे आणि अतिशय बिकट परिस्थितीमध्ये आता ते आहेत. काय प्रकरण आहे आपण थोडक्यात जाणून घेऊया. सर, काय सांगाल प्रकरणासंदर्भात?
अं, नमस्कार, मी नितीन धिमधिमे. तर सदरचं हे प्रकरण असं आहे ते आम्ही बिल्डर प्रोफेशनमध्ये माझे पार्टनर मकरंद सुधीर पांडे आणि मी पंचवीस वर्षापासून एकत्र आहे. म्हणजे आम्ही कन्स्ट्रक्शन असेल, बिल्डिंग एकत्रित बांधणे, हे करणे, हे सगळं आम्ही गेली पंचवीस वर्षापासून करतो आहे. व्यावसायिक भागीदार असताना पण त्या- त्याचं काही झालं, सगळे मी सुरुवातीपासून माझे सगळे पैसे लावलेले त्या बिझनेसमध्ये. त्यांचा एकही रुपया नव्हता, पण माणूस चांगला होता. दोन हजार बावीसपर्यंत त्या माणसाने सहकार्य केलं. दोन हजार बावीस नंतर जशा अडचणी वाढत गेल्या कोरोनानंतरच्या, किंवा ज्या लोकांनी काम आमचे गृहप्रकल्प पण काही लोकांनी बंद पाडले होते, किंवा खंडणीसाठी माझं अपहरण झालं होतं, एका डॉक्टरने अपहरण केलं होतं. ह्या सर्व गोष्टी झाल्यानंतर पण ह्या माणसाने माझ्याबरोबर उभं राहून हे जे अपूर्ण अवस्थेचे गृहप्रकल्प आहेत ते पूर्ण करायला पाहिजे होते.
सर, गृहप्रकल्पाचं नाव काय?
फॉर्च्यून अं, सर, आमचे दोन गृहप्रकल्प आहेत चोवीसावाडी आळंदी येथे. एक फॉर्च्युन हिलटॉप म्हणून गृहप्रकल्प आहे, त्याचे पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के काम पूर्ण झालेले आहे. फक्त पाच ते सहा महिन्याचं काम शिल्लक राहिलेले आहे. सत्याऐंशी फ्लॅटचा गृहप्रकल्प आहे. त्या गृहप्रकल्पामध्ये गोरगरिबांनी, सर्वसामान्य लोकांनी फ्लॅट बुक केलेले आहेत. फक्त पाच ते सहा महिन्याचं काम शिल्लक राहिलेलं असताना पण आज चार वर्ष झाले त्या गृहप्रकल्पाचे कामच पूर्ण होत नाहीये ह्या मा एका माणसाच्या हट्टामुळं. आणि दुसरा प्रोजेक्ट आहे फॉर्च्युन हिलटॉप, तर फॉर्च्युन सॉरी फॉर्च्युन वेदास फॉर्च्युन वेदास सदुसष्ट गुंठ्यावरचा आहे ना, दोनशे सत्तावन्न फ्लॅट सँक्शन आहेत आता आमचे. प्रायमरी बेसिसला आमचं फक्त काम झालेलं आहे. ए बिल्डिंगचं पहिला स्लॅब झालेलं आहे. तिथं पुढचं काम करायचं होतं, पण ह्या पांडे साहेबांनी साथ सोडल्यामुळे काही पुढे जाता येईना. त्यानंतर अंतर्गत बरेचसे आमचे मेडिकेटर टाकले, बरेचसे गोष्टी झाल्या. शेवटच्या टप्प्यातलं जे काय आमचं संभाषण होतं की बाबा असं ठरलं की बाबा मी त्यांना हे प्रपोजल दिलं, पांडे साहेब आपली मैत्री आहे, हे दोन्ही गृहप्रकल्प पूर्ण करू, लोकांचे पैसे देऊ आपण, पन्नास पन्नास टक्केचे आपण पार्टनर आहोत. पण त्यांनी काही ऐकलं नाही. म्हणले मला तुझ्याबरोबर एकत्रित काम करायचं नाही. त्यांनी मेडिकल रिझन्स दिले, त्यांच्या मिसेसचा असेल, त्यांचा असेल.
त्यानंतर म्हणलं मग तुम्ही स्वतः करायला जरी तयार असाल तरी मी तुम्हाला द्यायला तयार आहे म्हणलं प्रोजेक्ट. तर ते नाही म्हणले, मी तुझ्याबरोबर काम करू शकत नाही तर मी स्वतः कसं काय करणार. बरं मग मी तरी करतो म्हणलं, लोकांच्या लायबिलिटी पण क्लिअर करतो, गृहप्रकल्पांचे कामं पण पूर्ण करतो आणि सर्वांची देणी असेल ते पण देऊन टाकतो. तर तयार झाला तो. मग नंतर आता मध्येच वन थर्टी एटचे केसेस पहिले नील करा, असं करा, तसं करा, आणि बाहेरच्या लोकांना चुकीचे इन्फॉर्मेशन हे करतो. मी फेसबुकला पण मी टाकलं होतं मागच्या आठवड्यामध्ये की बाबा प्रोजेक्टच्या बाबतीत लोकांना गैरसमज निर्माण करत होतो की हे एकशे चाळीस कोटीचा प्रोजेक्ट आहे आणि सत्तर कोटी प्रॉफिट राहणार आहे, हे साफ चुकीचं आहे. उलट हा प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी पाच लाख रुपये त्याच्यात, सॉरी पाच कोटी एक्स्ट्रा टाकावे लागणार आहे त्याच्यामध्ये. हे वस्तुस्थिती असताना तो लोकांना चुकीचं का सांगतोय? कारण तो माझ्याबरोबर कंटिन्यू, आम्ही दोघांनी एकत्रितच काम केलेले.
सर, मग तुम्ही किती काळ एकत्र घालवलेला आहे?
सर दोन हजार एक पासून ते आत्ताचं जे लेटेस्टमध्ये जो दोन वर्षापासून जे त्याने साथ सोडली, म्हणजे तेवीस वर्षे एकत्र घालवलीत आम्ही.
आपण प्रेक्षक बघत असाल, तेवीस वर्ष सोबत घालवलेला व्यक्ती डोळे झाकून त्याच्यावर विश्वास ठेवला धिमधिमे सरांनी. आज त्यांना कोट्यावधीचा चुना लावून तो फरार झालेला आहे. कुठंतरी त्यांनी तो बघत असल मीडियाच्या माध्यमातून, त्यांना बघावं ज्या नागरिकांची परिस्थिती आहे, ज्या फ्लॅट बुक केलेले आहेत त्यांची परिस्थिती बघून आणि या कुटुंबाची परिस्थिती बघून त्यांनी कुठंतरी प्रेमाने यावं आणि समझोता करावा असं नागरिकांचं म्हणणं आहे, फ्लॅट बुक केलेल्या लोकांचं म्हणणं आहे. तुम्ही काय सांगाल? आपलं नाव?
मी शामराव पाटील. मीही बुक केलेली आहे त्याच्या ह्याच्यात, परंतु काय आहे, तो मकरंद नावाचा जो माझा मित्र आहे तो काय तिथे येतच नाही. मीटिंग
तुम्हाला दोघांमध्ये चुकीचं कोण वाटतं, मकरंद आणि नितीन धिमधिमे सरांमध्ये?
या दोघांच्या मध्ये म्हणलं तर मकरंदच असा वाटतोय, कारण मकरंद हा फोनच घेत नाही, अजिबात फोन घेत नाही.
मकरंद पांडे. हो का?
काही किती
तुमचं काय म्हणणं आहे या प्रकरणावर?
या दोघांनी एकत्र यावं आणि काम करावं आणि लोकांचे पैसे जावे.
तो तो एकत्र येत नाहीये, तर त्याचं हेच नाही, तर तुमचं काय भूमिका असेल?
हा, मग त्यांनी जर त्याला या कामच करायचं नसेल तर यांनी नितीनला म द्यावं त्यांना आणि त्यांना बाजूला व्हावं, तरी ना कमीत कमी नितीन तरी आपल्याला फ्लॅट दिला.
बघा, हे जे काका आहेत यांनी सुद्धा त्या गृह प्रकल्पामध्ये फ्लॅट बुकिंग केलेलं आहे. ते सुद्धा सांगतायत की मकरंद पांडे हा चुकीचा आहे आणि नितीन धीमे धिमधिमे हे योग्य आहेत. ते सर्वांना तोंड देत आहेत, सर्वांच्या जे फोन येत आहेत, इन्व्हेस्टर असेल किंवा सर्वांनाच ते तोंड देत आहेत आणि योग्य आहेत. आपण धिमधिमे सरांची कुटुंब सुद्धा आपल्यासोबत आहे. आज ते खूप भीतीच्या सावटाखाली, त्यांना धमक्याचे फोन येत आहेत, सगळ्या गोष्टी त्यांचंही आपण जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगाल?
अ, माझं हेच म्हणणं आहे की पप्पांना ते काम करतायत, साईट पूर्ण करतायत तर करू द्यावी नीट. आणि आमच्या कुटुंबासोबतच बाकी जे म्हणजे अ, जे फ्लॅट वगैरे ज्यांनी घेतले तर मग त्यांना त्यांचे फ्लॅट मिळतील जर हे काम पूर्ण झालं तर. तर ते पण आज आमच्यासारखं ते पण अडकलेले आहेत, तर मग त्यांना ते फ्लॅट मिळावेत आणि हा प्रकल्प पूर्ण व्हावा हीच माझी इच्छा.
अ, तुम्ही काय एक पत्नी म्हणून काय सांगाल?
मी पण हेच म्हणाल की फ्लॅटवाल्यांचे फ्लॅट, पैसेवाल्यांचे पैसे आणि आम्हाला म्हणजे या सहकार्य करून लवकरात लवकर निर्णय देऊन न्याय हवा आहे आम्हाला सगळ्यांना.
जनतेला काय आव्हान करसाल तुम्ही किंवा प्रशासनाला यामध्ये?
नाही, त्यांचं पण हेच अं, की आम्हाला न्याय न्याय हवा आहे.
बघा, आपण बघतोय ही खूप अ, बिकट परिस्थिती आहे त्यांची. फार त्यांनी आत्महत्या करण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता, पण त्यामधून ते वाचले आणि लोकांना तोंड देत आहेत. सर, तुम्ही असं समजते आत्महत्या करण्याचाही प्रयत्न केला होता, तर काय सांगाल?
आत्महत्या करणं हे चुकीचंच आहे. उलट मी बऱ्याच लोकांचं काउन्सिलिंग म्हणजे सामाजिक क्षेत्रामध्ये पण मी बरंचसं काम केलेलं आहे. पण ज्यावेळेस खरा त्रास स्वतः भोगतो आपण आणि जे काही प्रकरणं समाजामध्ये होतात, लोक आत्महत्या करून स्वतःला संपवतात, कारण त्रासच भयानक असतो. कोणी स्वतःच्या जीवावर आहे ना, असं स्वतःच्या जीवाचं बरं वाईट कोणी करून घेऊ शकत नाही. एकतर कुटुंबाचा प्रेशर, तेच कुटुंब चालवायचे, परत अख्ख्या घरच्यांचे पैसे इथं लावलेत, वडिलांची पुंजी इथं लावलेली, आयुष्याची पुंजी लावली, ह्यांचे दागदागिने विकून घर आतापर्यंत चालवलं, शिक्षण आहेत पोरींचे, बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. परत माझ्या विश्वासावर लोकांनी फ्लॅट बुक केलेले आहेत, पैसे लावलेले आहेत, बिल्डिंग मटेरियल सप्लाय केलेले आहे. काही स्टाफ आणि माझ्या अजून स्टाफचे पण बरेचसे लोक, स्टाफचं पण पेमेंट नाही गेलेलं. प्रोफेशनल लोक आहेत, जे सी ए आहेत किंवा वकील लोक आहेत, त्यांच्या पण फिया जात नाहीत वेळेवर किंवा काही गोष्टी होत नाहीत. जी एस टी पेंडिंग आहे, इन्कम टॅक्स पेंडिंग आहे, प्रोफेशनल हे गव्हर्नमेंट लायबिलिटीज पूर्ण म्हणजे जात नाहीत. हा पूर्णपणे प्रोजेक्ट रखडल्यामुळे ना हे सगळंच अडकलेलं आहे आणि याच्याबरोबर अडीचशे ते तीनशे लोक कुटुंब अडकलेले आहेत. लोक म्हणण्यापेक्षा कुटुंब अडकले आहेत, म्हणजे जवळजवळ हजार लोक याच्यामध्ये अडकलेले आहेत. ह्या सर्वांचा प्रेशर आणि त्याच्यातून जे काही बाकीचे लोक अनावश्यक जे त्रास देत आहेत त्यांचा प्रेशर घेता येणं हे डिसिजन घेतलं होतं पूर्ण आम्ही ना आमच्या पूर्ण कुटुंबाने. पण आम्ही ह्या डिसिजनवर आलो होतो की बाबा आपण फाशी घ्यावी की जेणेकरून आपले जे शरीर म्हणजे अवयव दान करता येतील. त्यासाठी मी तुम्हाला कॉल केला होता, सर असं असं झालेलं आहे, पण तुम्ही आमच्या मृतदेहाची प्रॉपर विल्हेवाट लावा म्हणून. पण तुम्ही ज्या पद्धतीनं म्हणजे एकतर तुम्ही खरं माझं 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 आणि माझ्या कुटुंबियाचंच नाही तर माझ्यावर अवलंबून ही जी सर्व लोक आहेत त्यांना काय यांचे चुके काय आहेत यांनी किंवा विश्वासावर फ्लॅट दिले घेतलेत, आमच्याकडे पैसे दिले.
सर, भावनिक होत आहे, भावनिक नका हो. काय असं सर बघा, भावनिक होत आहेत. त्यांनी आत्महत्याचाही प्रयत्न केला होता. अक्षरशः आत्ताही त्यांना अश्रू अ, त्यांना आवरता येत नाहीत. म्हणजे किती महत्वाचा मुद्दा आहे. जवळपास अ, शेकडो जे नागरिक आहेत त्यांनी फ्लॅट बुक केलेले आहेत. त्यांच्या अ, म्हणजे ते या प्रकरणामध्ये पळून सुद्धा जाऊ शकत होते, पण त्यांनी जी इमेज कमवली ती इमेज त्यांना अ, जपायची आहे. लोकांना ते तोंड देत आहेत. सर, अ, तुम्ही काय सांगाल एक अ, तुमचं नाव काय?
ना, मी सूर्यकांत बिरजवडे.
काय सांगाल सर्व प्रकरणामध्ये? चूक धिमधिमे सर आणि मकरंद पांडे यामध्ये चुकीचं कोण आहे, काय सांगा?
नाही नाही, ज्या पद्धतीने धिमधिमे सरांनी जे प्रोजेक्ट हातात घेतलं आणि त्यांची जी ताकद आहे करायची ती त्याच्यामध्ये नाही.
बघा काय म्हणतायत, ज्यांनी बुक केलेलं आहे फ्लॅट ते सुद्धा सांगतायत की मकरंद पांडेमध्ये ताकद नाहीये आणि त्यांनी असंही सांगितलं की आम्ही मकरंद पांडेकडे नव्हे तर फक्त नितीन धिमधिमे यांच्याकडे बघून आम्ही इन्व्हेस्ट केलेली आहे. सर, प्रशासनाला, पोलीस यंत्रणेला काय तुमच्या अपेक्षा आहेत?
नाही, त्यांनी धिमधिमे साहेबांच्या म्हणजे यांनी जे प्रोडक्ट चालू केला याला संमती द्यावी, त्याच्याकडनं काय जे पाहिजे ते धिमधिमे सरांना त्यांनी बोलून लिहून द्यावं, ते त्यांचे प्रोडक्ट शंभर टक्के पूर्ण करते.
ओके सर, शेवट आता आपण काय सांगाल, पोलीस यंत्रणा असेल, राज्य सरकार असेल, ह्या सर्व गोष्टीतून तुमची काय अपेक्षा आहे यांच्याकडनं?
आम्ही या दीड वर्षापासून पोलीस यंत्रणेला त्यांचे वारंवार अर्ज केलेले आहेत. शेवटचा अर्ज जानेवारीमध्ये केलेला आहे, तो पोलीस कमिशनर साहेब पिंपरी चिंचवड यांना पण केलेला आहे. गृहमंत्री मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब यांना पण केलेला आहे. पोलीस महासंचालक साहेबांना पण अर्ज केलेला आहे. पण आजतागायत का त्याची दखल घेतली गेली नाही किंवा मला साधं बोलवणं पण आलं नाही त्या बाबतीत, किंवा त्याच्याविषयी काहीच कोणतीही कारवाई नाही झालेली. तर माझी हीच प्रशासनाला विनंती आहे, राज्य सरकार असेल, पोलीस यंत्रणा असेल किंवा संबंधित अजून हे असेल, तर यांनी योग्य ते या प्रकरणाची दखल घ्यावी. हे प्रकरण खूप गंभीर आहे आणि तात्काळ मकरंद सुधीर पांडेच काय की तुम्ही चौकशी करा, जर मी दोषी असेल माझ्यावर कारवाई करा, माझ्यावर गुन्हा दाखल करा, अन्यथा मकरंद पांडेवर गुन्हा दाखल करा, हीच माझी विनंती आहे. त्याशिवाय पुढं कोणताही मला रस्ता दिसत नाहीये.
बघा, त्यांची शेवटची मागणी आहे की सरकारने मदत करून, पोलीस यंत्रणेने मदत करून मकरंद पांडेवर गुन्हा दाखल करावा. माणूस जेव्हा जिवंत असतो तेव्हा त्याची आपल्याला जाणीव नसते, पण जेव्हा तो माणूस जातो तेव्हा त्याच्यासाठी मीडिया असेल, सर्व गोष्टी जागृत होतात. आता आपण हगवणे प्रकरण बघताय पिंपरी चिंचवड शहरामध्ये, त्याची सुनेची आत्महत्या केल्याच्या नंतर त्या बाजूने सगळे उभे राहत आहेत, पण तेच याआधी जर उभे राहिले असते तर त्या सुनेला, मुलीला, बहिणीला न्याय भेटला असता. तसंच मला तरी वाटतं की स-, प्रशासनानं आणि सरकारनं ह्या प्रकरणाची दखल घेऊन यांच्या पाठीमागं उभं राहावं आणि त्यांना न्याय मिळवून द्यावा. धन्यवाद. आपण बघत होतात लोकन्याय न्यूज, मी सूरज.